हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया कैरी आणि कांद्याची कुरकुरीत आणि खमंग अशी भजी. हे पहा, 5 कांदे घेतले आहे, ते उभे पातळ कापून घेतले आहेत. एक कैरी घेतली आहे, ते स्वच्छ धुवून साल वगैरे काढून किसून घेतली आहे. हे पहा, एक वाटी घेतली आहे, एक वाटी बेसन घेतलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, कोथिंबीर मूठभर आणि मिरची घेतली एकदम बारीक चिरून. हे पहा, एका भांड्यामध्ये आता आपण कांदा घालून घेऊया. एकदम तो कांदा सुटा सुटा करून घ्यायचा हाताने. त्याच्यामध्ये फक्त हळद आणि मीठ घालून घ्यायचं आणि एकजीव करून घ्यायचं मस्तपैकी, एकदम असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. खूप छान होतात ही कैरी आणि कांद्याची भजी. तुम्ही पण नक्की करून पहा. हे पहा, हळद आणि मीठ लावून झाले आहे. ते आता आपण 10 मिनटासाठी ठेवूया. हे पहा, आपली 10 मिनटं झाली आहे. आता पुन्हा एकजीव करून घेऊया. त्याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची, ओवा घालून घेऊया आणि कैरी किसलेली आणि तांदळाचं पीठ अर्धी वाटी आणि बेसन 2 चमचे. आता एकजीव करून घेऊया. एकदम नाही घ्यायचं बेसन, थोडं थोडं घ्यायचं. आणि पाणी सुटलं आहे, मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं ना, आणि घालून घेते मी. 2 चमचे घेतले होते, आता 3 चमचे घेते, 4, पहिली 2 आणि आता 4, टोटल 6 चमचे.
हे पहा, एकजीव करून घ्यायचं. सर्व ते मसाले वगैरे लागायला पाहिजे, मिरची वगैरे सर्व मिक्स व्हायला पाहिजे. हे पहा, छानपैकी एकजीव करून घ्यायचं आणि घालून घेते 2 चमचे, 8 चमचे झाले. एकजीव करून घ्यायचं, एकदम नाही घालायचं, आपल्याला पाहिजे तसं घालायचं थोडं थोडं. हे पहा, एकजीव करून झालं आहे. टोटल मला 8 चमचे लागले पीठ. आता झाकण मारून ठेवते. हे पहा, कढई ठेवली आहे. कढई मस्त छान तेल कडकडीत झालं आहे. आता मी भजी सोडून घेते. आरामात घ्यायची आणि फास्ट करायचा गॅस. फास्ट गॅसवर करायची भजी, स्लो नाही अजिबात करायचं. स्लो गॅस केलं तर भजी आपली ही पिणार, तेल पिणार, म्हणून स्लो नाही गॅस करायचं. परतून घेते, आरामात परतून घ्यायची. हे पहा, झाली आहे भजी, काढून घेते. हे पहा, मस्त कुरकुरीत झाली आहे, मस्त छान झाली आहे. पहा, खूप छान झाली आहे भजी, मस्त झाली आहे, कुरकुरीत झाली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. तो.